Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
नमस्कार, आपण आज औंध बसस्थानक जे सातारा जिल्ह्यातले आहे तिथं उभा आहोत. त्यांना अ, आज मला सांगण्याचा आनंद वाटतो की आज विभागातून अ, दुसरा क्रमांक मिळवतं हे स्टँड आणि अ, राज्यातून पाचव्या क्रमांकावर स्वच्छतेच्या बाबतीत असलेलं हे स्टँड. आज अ, औंधची परिस्थिती बघता आज एस टी डेपोमध्ये एवढी स्वच्छता आज कुठेही बघायला मिळत नाही. तर अ, आपण आज अ, स्वच्छतेच्या बाबतीत औंध काय आहे, औंध एस टी स्टँड काय आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. जे इथले वाहतूक नियंत्रक आहेत त्यां धनाजी अ, माळी साहेब, तर त्यांच्याशी या स्टँडबद्दल जरा थोडंसं स्वच्छतेच्या बाबतीत त्यांनी काय काळजी घेतली, नक्की त्यांनी कुठले कुठले कष्ट घेतल्यावर एवढी स्वच्छता हे औंध स्टँड भागात, औंध विभागात दिस दिसते. आज त्यांच्याशी संपर्क साधूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की औंधमध्ये त्यांनी काय काय केलं. नमस्कार.
नमस्कार. हे जे पुणे विभागमध्ये औंध बस स्थानक द्वितीय क्रमांकावरती आलेलं आहे क क वर्गमध्ये एक नंबरला आहे मेढा, आपला सातारा जिल्ह्यातलाच. तर ह्या अभियान राबवण्याचा हा अभियान एक एप्रिल दोन हजार तेवीस एक मे दोन हजार तेवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत राबवण्यात आलेला आहे. ह्या ह्या अभियान राबवण्याचा उद्देश एकच की महाराष्ट्रातील बसस्थानके स्वच्छ, बाथरूम किंवा हे जे संडास टॉयलेटची हे व्यवस्थित राहावं हा उद्देश.
कंपाऊंड वगैरे व्यवस्थित स्वच्छता वगैरे.
प्रवाशांना चांगले म्हणजे स्टँडमध्ये आल्यानंतर एक प्रसन्न वाटावं की इथं किंवा प्रसाधनगृह हे ते तिथं गेल्यानंतर त्यांना ते व्यवस्थित हे व्हावं, हा यामागचा उद्देश. हे अभियान राबवत असताना प सुरुवातीला आम्ही इथं जरा मोकळी जागा होती, त्यामध्ये ब औंधमधील एक सामाजिक संस्था आपुलकी ग्रुप या लोकांना मी बोललो की बाबा इथं असं असं जागा आहे, ब झाडं लावायला काय हरकत नाही, म्हणजे पा पा पाणी कमी पाण्यामध्ये येतील झाडं, जमीन क काळे, मोकळी जागा, तर त्याचा आपण उपयोग करूया.
अच्छा अच्छा.
तर ते बोलले आम्ही ह्यापूर्वी पण झाडं लावलेली होती, मग काही टिकली नाहीत. तर म्हणलं आपण झाडं लावतानाच मोठी लावूया की
म्हणजे हे सर्व झाले ते असं लोकसहभागातून झालेलं आहे.
लोस लोकसभागातून प पूर्ण हे एस टीने यामध्ये प पैसे खर्च केलेले नाहीत. हे सर्व जे आत्ता तुम्हाला दिसतंय लोकसभागातून सा हा सामाजिक हे यामध्ये औंधमधील आपुलकी ग्रुपचा जास्त सहभाग आहे.
आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत.
त्यांनी स्वतः बोर मारून दिलेला आहे.
मग तुम्ही याचं जे झाडांचं संवर्धन जे करता किंवा जे जोपासना करता, अं, तर ते कस कुठल्या कुठल्या पद्धतीने करता तुम्ही?
हां, ह्याला संपूर्ण पा पाण्याची टंचाई इथं असल्यामुळं, दुष्काळी भाग आहे, पाण्याची टंचाई कमी असल्यामुळं वरती वर स्लॅबवरती म टाकी दिसते, तिथून विदाऊट मोटरचं विदाऊट मोटरचं हे सर्व ठिबक सिंचन केलेलं आहे.
पाण्याची टाकी घेत. अच्छा अच्छा पाणी सर्क्युलेशन
आणि हे ठिबकचा सुद्धा क- सर्व खर्च मग आपुलकी ग्रुपनं केलेला आहे.
आणि ते दिलेलं आहे केलेलं आहे.
त्यामुळं कमी पाण्यामध्ये ही आता झाडं तुम्हाला दिसते हे सर्व.
आणि तुमचं जे कष्ट आता हे संपूर्ण दिसत दिसतंय आम्हाला की झाडं कुठल्या पद्धतीनं आलेले आहेत किंवा काय.
हा, आणि झाड झाडांना मी रोज आल्या आल्या मोकळ्या वेळेत एक तरी फटका मारून हे झाडांचं लक्ष देऊन काय झाडाची काय अवस्था, सुकलंय का काय, पाण्याची किती गरज आहे त्याला काय, असं एक राऊंड रोज झाडातून माझा होतो.
तुमचं खरंच अ, अक्षरशः कौतुक करण्यासारखं आहे की औंधसारख्या ठिकाणी स्वच्छतेच्या बाबतीत तेवढी तुम्ही काळजी घेताय.
हां
आणि अ, विशेष म्हणजे वृक्षारोपण करणं हे पण जोक नाही.
हां
वृक्षारोपण करून जातात बरेच जण, पण जोपासना खरं त्या अर्थानं होत नाही.
हां.
आज औंध एस टी स्टँडमध्ये येऊन जर प्रत्येकानं बघितलं तर अ, वृक्षारोपणच्या बाबतीत म्हणलं तर तुम्ही इतकं चांगलं कौतुक करण्यासारखं काम तुम्ही करताय आज.
आत्ता बसस्थानकात शहाण्णव झाडं लावलेत. शहाण्णवच्या शहाण्णव झाडं व्यवस्थित जगलेले आहेत, एक सुद्धा झाड गेलेलं नाही, काय नाही.
व्यवस्थित जगलेले आहे. खरंच कौतुक करण्यासारखं एस टी स्टँडचं आज अ, हे आहे.
आणि सर्व प्रकारची झाडं लावलेत, सर्व प्रकारची झाडं लावले.
मग त्यामध्ये कुठली कुठली झाडं आहेत किंवा
आंबा, चिंच, नारळ, अशोक आहे, औदुंबराचा आहे, म वड आहे, कनेरी आहे, परत म बेलाचं झाड आहे, शोची तीन चार प्रकारची शोची झाडं आहेत.
हं, हं. नारळाची झाडं दिसत आहेत तिथं.
आणि.
साहजिकच आहे, एवढं असताना अ, उत्कृष्ट एवढं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे यांच्याकडं, एवढा स्वच्छतेचा कार्यक्रम आहे, एवढं असताना कौतुक करण्यासारखीच गोष्ट आहे हे. माळी साहेबांचे खरंच खूप खूप आभार. मला.